नमस्कार.
आपला परिचय?
पप्पू श्रीराम, गाव लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा.
बरं, आपण या दुग्ध व्यवसाय सुरुवात कशा पद्धतीने केली?
दूध व्यवसाय म्हणजे असे अधिकृत दो चार पाच गाय होत्या, टप्प्याटप्प्याने केलेले.
बरं बरं आता तुम्ही असं सांगितलं की टप्प्याटप्प्यानं असं गायची सुरुवात केली, तर सुरुवातीला गाय तुम्ही कुठून आणली किंवा कशा पद्धतीनं तुम्हाला गाय घ्यायला प्रेरणा मिळाली, ह्या संदर्भात थोडं सांगा.
गाय म्हणजे आपल्या अशा हिशोबानं गाय बघून चांगली दुधाची, म्हणजे अशा आपण पार करून घेतलेली, म्हणजे अजून दुसऱ्याच्या कोणा मनाने घेतलेली नाही.
बर बर
गाय अशी आपल्याला बरं वाटली किंवा ही गाय कशी पिळेल काय, तिचं बॉडी स्ट्रक्चर म्हणा किंवा सडं किंवा पाय, हे असे आपलं म्हणजे आपल्याला योग्य वाटल्यावर घेतलेली आहे आपण.
हं. बर, मग आता ह्या मी गोठ्यात बऱ्याच गायी बघतोय की अगदी एखाद्या घोड्यासारख्या गायी तुम्ही एकदम तंदुरुस्त गायी सांभाळल्या त्या, तर ह्याच्या मागचं काय वैशिष्ट्य आहे की बाबा ही बाकीची लोक सांभाळते ती, त्यांना जी जे जमलं नाही ते तुम्ही कसं काय करून दाखवलं?
जमाय म्हणजे काय त्यात सोपं आहे एवढं, असं काय लय अवघड नाही, ते सोपी गोष्ट आहे.
बर.
कसं आहे, वेळच्या वेळेला पाणी, चारा वेळच्या वेळेला, आणि आपण जंताचा डोस देतो वेळच्या वेळेला, पेंड आपली वेळच्या वेळेला असते, चारा असतोय मुरघास एक टाईम, हे असं नियोजन असतं आहे.
हं. हं. बर. हं. हं, हं, हं. तर तुम्ही आता बऱ्याच गोष्टी सांगितल्या की वेळच्या वेळेला सर्व म्हणजे गोष्टी गायींना दिल्या तर गाय व्यवस्थित राहील, त्यांचं शरीर, त्यांचं स्ट्रक्चर हे सगळं व्यवस्थित राहील असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां.
आता बाकी शेतकरी कुठं नेमका कमी पडतोय तुम्हाला वाटतंय?
कुमी म्हणजे कसं माहिती आहे का, गाईला तुम्ही जर वेळच्या वेळेला तिला जर दिलं गाय तंदुरुस्त राहते.
म्हणजे सकस आहार दिल्याशिवाय?
हां, सकस आहार द्यावा लागतो आहे.
हं, हं.
असं त्या व्यवस्थित ते केलं तर गाई जास्त दूध आहे.
बरं, आता मी ह्या गोठ्यामधल्या गाय बघतोय की गायला जेव्हा पाहिजे तेव्हा गाय जाऊन पाणी पिते, कुठल्या गाईला समजा असं बसू वाटलं तर बसते. तर ह्यामध्ये आता तुम्हाला हे सगळं करत असताना नेमक्या काय काय अडचणी आल्या?
अडचण म्हणजे कसं आहे, आपण गायशांना बसायचा वेगळा गोठा आहे आणि दूध काढायचा खोराकाचा वैरणीचा ती पार्किंग आहे साईडला आहे.
हं. हं.
ती कसं आहे तकडं दावणी त्या सिस्टीम आपली चारा गाई सकाळी एकदा पोट भरून चारा आणि सांच्या प दोन टाईम पोट भरून चारा ती खाऊन गाई इकडं बसाय येते.
हं. हं. हं, हं.
पाणीची तेवढी सिस्टीम ताण लागेल तशी गाई जाऊन पाणी पिते.
हं, हं. म्हणजे ज्या वेळेस गाईला ताण लागते त्यावेळेस गाय स्वतःहून पाणी प्यायला
हां, जाते. चारा फक्त दोन टाईम पोट भरून एकदाच, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
हां, ब बरं, हे झालं पाण्याचा विषय. बरं, आता सकाळी दिवस उगवल्यापासून ते गाई बसायच्या टायमापर्यंत संध्याकाळपर्यंत त्या गायनं किती चारा खावा किंवा त्याचं दिनभराचं तुमचं जे काही शेड्यूल आहे हे कशा पद्धतीनं असतं?
पाणी कसं आहे माहीत आहे, पाणीचं तिचं काय माप नाही, ती कधी पण पाणी किती पण पिते.
हं.
चारा कसा आहे, कमीत कमी एका गाईला पंधरा किलो तर चारा घालतोय, खोराक एक चार पाच किलो असतोय.
बरं. हं.
म्हणजे गाई दोन टायमाला पोटभर तिचे जेवढा चारा लागतोय तिला तेवढा चारा गाईला घालतोय आपण.
हं. हं, हं, हं. मग आता
म्हणजे असा काय कमी हिला मोजून आणि मापून नाही, ती गाई जेवढा चारा खाते तेवढा तिला घालतोय.
हं, हं. मग आता ही पंधरा किलो चारा आणि पाच किलो पेंड हे सगळं म्हणजे गाईला दिल्यानंतर गाया ही परवडतेत का?
परवडाय कसा म्हणता आता चालू दर आहे म्हणून जरा थोडं जरा हीच आहे, म्हणजे त्यांचं त्यांचं मेकअपमध्ये आपल्याला नफा काय थोडा कमी आहे, म्हणजे असा काय जास्त नफा राही राहत नाही आपल्याला.
हं, हं. हं. बर. बर.
आता दर कसा गेल्या वर्षी होता सदोतीस अडतीस रुपये, आता सव्वीस पंचवीस सव्वीस आला आहे, तेवढा लिटरला खर्चच येतो पंचवीस सव्वीस रुपये.
हं. हं. बर.
पेंडीच बघाय दर आता पेंड बत्तीस रुपये किलो पेंड आहे, शेंगदाणा पन्नास रुपये, बरडा कसा आहे, बरडा पण तुम्हाला सांगतो नाही नाही म्हटलं तर पंचवीसशे सव्वीसशे रुपयाला पंचवीस सव्वीस रुपये किलो बरडा आहे.
हं. हं. बरोबर. हं.
मग ही दुधाला खर्च लिटराला येतो पंचवीस सव्वीस रुपये लिटर दुधाला, दर तेवढा आहे.
हं, हं.
मग त्यामुळे जरा आता थोडं अडचणीत म्हणजे त्यांचं त्यांनाच आहे.
अडचणीत आहे. बरं बरं. म्हणजे करायचं घालायचं आणि त्यांनाच घालायचं असं.
आणि ही धंदा कसा आहे म्हणजे व्यवसाय म्हणून नाही, एक छंद म्हणून पण जोपासावा लागतो. तुम्ही नुसतं व्यवसायच म्हणल्यावर तुम्हाला होणार नाही.
हं, हं. हं, हं, हं.
आता व्यवसाय आता लिटराला किती येतोय खर्च, सव्वीस रुपये, नुसता फायदा बघितला तर होत नाही, त्याला आपला पण छंद पाहिजे हो.
हं. हं, हं, हं.
गया सांभाळण्याचा छंद पाहिजे आपल्याला, तरच ही धंदा आहे.
बरोबर.
नुसता तुम्ही जर नफा बघितला तर ती गोष्ट होऊ शकत नाही.
हं, हं, हं.
नफा जर तुम्ही बघितला तर ही गोष्ट अशी गया राहणारच नाही त्या.
हं, हं.
मग लिटराला आपल्याला खर्च येतो, मग गया कशा राहणार अशा, ती आपण मांडून तेवढं ही केल्यावर ते मग लगेच तुम्ही म्हणताय तसं गाय ही होणार हो.
हां, म्हणजे गाई खराब होऊन त्या ठिकाणी दूध वगैरे कमी देणार.
हम्म, कमी देणार.
बरं, आता दुसरा विषय, ह्या मुक्त गोठ्यामध्ये एकूण गायी किती आहेत?
गाय आपल्या मोठ्या एकतीस आहे त्या, लहान आठ आहे त्या.
बरं, आणि लहान? आठ. बरं, आता ह्या एकतीस गायाचं संगोपन करण्यासाठी आपल्याला किती लोकांची मदत होते घरातल्या?
आम्ही दोघंच करतोय.
दोघं.
हां, दोघं आई एक आहे, तिघंजण करतोय.
हं. म्हणजे पती पत्नी आणि बरं.
आहे.
आता ही सकाळपासून ती शेड्यूल कसं असतं, म्हणजे कामाचं सकाळी उठणे म्हणजे पेंड भरडा आधी कसं असतं?
सकाळ आपण साडेपाचला उठतोय, गायशांना खुराक देतोय आधी.
हं. हं.
खुराक दिला वैरण असते, वैरण झाल्या धारा, धारा झाल्या ह्यात मोकळ्या सोडून देतोय.
हं. हं. बरं, आता थोडं मागं येऊ आपण. खुराक म्हणला तुम्ही, तर खुराकामध्ये काय काय देताय, म्हणजे एवढ्या चांगलं स्ट्रक्चर गायांचं राहिले?
आपण खुराकमध्ये बाकी काय देत नाही, शेंगपेंड, गोळी आणि भरडा.
हं. हं.
ते प्रमाण म्हणजे आपलं गाई कसे गाई बघून देतोय.
त्याचं प्रमाण? हं, हं, हं.
आता बारकी गाई तिला कमीच द्यावं लागतोय, मोठ्या गाईला थोडा जास्त द्यावा लागतोय.
बरोबर. अगदी बरोबर.
हां,
आणि पुन्हा पुढं?
ती झालं धारा काढतोय, चारा झाला का धारा, मग आत बाहेर सोडून देतोय मोकळ्या.
हं. हं. मग धारा मशीननं काढताय?
हा machine K P T milking machine आहे आपल्याकडे डबलची.
बरं. हं, हं. Double piston.
हां, डबल आहे.
बरं, आता धारा जर समजा साधारणपणे किती वाजता काम संपतंय धारा वगैरे काढून?
सकाळ साडेआठला संपते.
बरं, आणि वैरणीचं कसं?
वैरणीच ते आधीच साडेआठच्या आधीच वैरण, धाराच्या आधी सगळं.
आणि साडेआठला परत गायनी काय कर दिवसभर मोकळ्या परत.
गाय सोडायच्या मोकळ्या मग आत आहेत दिवसभर मोकळ्या. मग संध्याकाळी चारला काढतोय, चार साडेचारला ऊन जरा कमी झालं मग बाहेर काढतोय.
बरं. हं,
मग आधी खुराक देतोय, मग वैरण, मग धारा.
हं. म्हणजे चार वाजता बाहेर काढल्या काढल्या पहिला खुराक द्यायचा आणि खुराक दिल्यानंतर अं, चारा टाकायचा आणि चाऱ्यानंतर परत अजून.
खुराक देतोय, वैरण वैरण हां, धारा धारा झाल्या मग इकडे पाणी म्हणा नाही.
बरं. बरं, आता तुम्ही दुधाचं धारा सांगितली तर या एकतीस गाया मागं तुमचं आता सध्या दूध किती जाते?
सध्या पाचशे लिटर जाते
पाचशे लिटर दोन टायमाचं.
दोन टायमाचं.
बरं, आता सध्या गाय होय, आता गायांची परिस्थिती काय आहे सध्या?
कंटिन्यूच आपलं तेवढं दूध जाते. हां, गया काय आता वेळ झाले त्या एक बारा तेरा वेळ झाले, ते एक चार येले त्या आता.
हं, हं.
बाकी या दुधावर आहे त्या काय चार पाच चार पाच महिने गाभ आहे त्या.
बरं, मग आता मला अजून एक प्रश्न पडला की आता उन्हाळा आहे आपल्या इकडं, साधारण तुमच्या भागात चाळीस पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर राहते. ह्या डिग्रीला ही ज्या काय गाया आहेत ह्या गाया दम काढतात का?
दम आपण जरा स्प्रिंकलरची सुविधा केली आहे आणि जरा आठवड्यातनं एक दोनदा गया धुतोय.
बर. बर, फरक पडतोय का?
हां, जरा वातावरण गार झालं म्हणजे जरा थोडं टेम्परेचर कमी येते.
बर, तुम्ही बाहेरून काय गाय आणलेत का?
गाय आपल्या सगळ्या चिंतामणीवरून आणलेल्या आहेत, सगळ्या चिंतामणी.
सगळ्या? बर, आणि पाडी संगोपनाचं काय?
पाड्या आपण काय जास्त संख्या वाढतोय म्हणून का नाही पाड्याशींची आपण एक वर्ष पाच सहा पाच सहा महिने वर्षातून एकदा दोनदा पाड्या विकतोय आपण.
हं, बर. तर मित्रांनो, ह्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की गाई ते चिंतामणीच्या तिथून आणतात आणि जर का त्याची पाडी झाली तर ती पाडी संगोपन न करता पाडी विकून टाकतात असं यांना म्हणायचं, बरोबर?
पाडी म्हणजे कसं आहे, आपल्याकडे गया भरपूर असल्यामुळे जास्त संख्या होते, लोड होतोय, म्हणून त्या आपल्या मापात राखतोय आपण.
हां, मग लोड होतो काम. हं,
आपल्या जेवढ्या बजेट आहे तेवढ्या राखायच्या, जेवढ्या आपल्याला हे तेवढ्या आपण हां विकून टाकतोय.
बरोबर, विकून टाक. बरं, आता मला एक गोष्ट सांगा, तुम्ही सांगितलं की बाहेरून गाय आणले त्या, मी एखादा गरीब सामान्य कुटुंबातल्या जर शेतकऱ्याला ही दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर त्यालाही शक्य नाही की बाबा बाहेरून गाय आणणं किंवा त्याकडे तेवढे पैसे पण नसले तर त्या माणसाने काय करायला पाहिजे?
हां, बाहेरून अहो ती माणूस जाऊ शकला नाही तर बाहेरून व्यापारी आणते ती त्याच्याकडून घ्यायची ना. शेतकऱ्याजवळ एखादी चांगली गाय ज्याला नवीन करायचं आहे त्यांनी जरा त्याच्या बजेटमध्ये घ्यायची.
हं. हां हां हां.
ज्याला काय नवीन गाय करायची त्याने त्याच्या पैशाच्या ह्याच्या बजेटवर घ्यायची ना.
हं, हं, बरोबर.
बाहेरनं गाय आणणारी आहे ती, ती जर नाव जाऊ शकला तर दुसरी गाय आणते ती, त्यातली बघून आपण चांगली पारख करून गाय घ्यायची.
हां हां.
बाबा ही गाय आपल्याला ही आहे, चांगला एखादा माणूस असला ना त्याला कळत असेल एवढी पिळेल, दहा देईल, बारा देईल, पंधरा देईल, त्याच्या हिशोबावरून.
हं. बरं बरं, आता मला सांगा, आपल्या गोट्यामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी गाय किती लिटरची?
आपल्याला सगळ्यात जास्त दूध देणार बावीस लिटर आहे.
One time?
One time बावीस बावीस लिटर देणारे दूध आहे.
वन टाइम बावीस लिटर दूध. बरं, ही गाय आहे का बसलेली?
नाही, ती तकडं पलीकडं आहे.
बरं बरं.
ते आपण तामिळनाडून आणलेले, स्वतः जाऊन आणलेले आपण.
तामिळनाडू. बरं बरं, गाईची पारख तुम्ही आता एक शब्द वापरला, पारख नेमकी कशा पद्धतीने करायला पाहिजे?
पारख म्हणजे गाई कशा आहे, गाईची सड कास गाईची सडात अंतर असावं, गाईची कास अशी लईच खाली बंगळी नसूनी, अंगाबरोबर कास असावं गाईची,
हं, हं, हं. नसून हां पेटी. हं,
सडात अंतर असावं, सड जाड अशी मोठी नसूनी गाईची, हां मोठी सड नसूनी, बारीक तेवढी सड असावं गाईची,
हं. नसून बर बर. हं,
कास अशी गोल असावं.
हं. म्हणजे जास्त मोठी कास असली म्हणजे जास्त दूध दिलं असं काय?
नाही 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 काय नाही, ही चुकीच आहे.
बर.
जास्त गाई दूध देते म्हणजे आता काय, माझ्याकडे एक गाय
हं.
तिची कास तिच्या मांडी बराबरच आहे.
बर.
वन टाईम तिला सतरा लिटर दूध आहे, वन टाईम सतरा लिटर दूध आहे.
वन टाइम.
ती माणूस असा म्हणणार नाही ही गाई सतरा लिटर दूध देईल.
हं,
गोट्यात आपल्याकडे सोळा सतरा अठरा लिटर दूध आहे गाई त्या.
हं,
एकच एक दोनच गाई तेवढ्या नऊ दहा नऊ दहा लिटर पिळणार, ती पण पहिल्यावर पाड्या नाही, सगळ्या पंधरा लिटर आहे मोहरल्या गाई आहेत आपल्याकडं, सगळ्या पंधरा आहे मोहर आहेत सगळ्या वन टाईम.
हं. सगळ्या पंधरा प्लस. बर. हं. बरं, आता ह्या मुक्त गोठ्यामध्ये मी बघितलं की एकाही म्हणजे गायीला व्यसन नाही किंवा मुरकी नाही. ह्या गायी तुम्हाला दूध काढत्या वेळेस किंवा इतर कुठं बाहेर काढताना वगैरे काय त्रास होतोय का दोघं?
काय काय सुद्धा नाही. गाया कसं आहे, आपल्या गायशांना इथनं दरवाजा काढला ना, गाया त्यांच्या त्यांच्या जागेवर जाऊन उभा राहते त्या.
हं, हं,
त्यांचं कसं आहे, रोजचं त्यांचं गाईचा जागा माहीत आहे, तिथं खुराक काढून ठेवलेला असतो, इथनं गेल्यावर बराबर त्यांचं त्यांच्या खुराक खाया नादाला लागते त्या.
हं. बरं.
खुराक खाया नादाला लागल्या आपण तिथं बांधतोय गाया, बांधल्या म्हणजे त्या मग काय जात नाही त्या पळून कुठं काय नाही.
हं,
त्या इसनी बिसनी म्हणजे कसं आहे, ती गाया आपल्या एवढा त्रास बिन देत नाही त्या, म्हणजे अशा खाऊन मनसुक्त आहे त्या गाया,
हं, हं, हं.
त्यांना कमी कुठलं नाही.
बरोबर. बरं, आता अजून एक गोष्ट राहिली की तुम्ही सांगितलं की तुमची पत्नी आणि आई तुम्हाला या कामात मदत करते, तर त्या दोघींची कशा पद्धतीने मदत होती तुम्हाला?
हां, मदत आता मी कुठं गेलो म्हणा बाहेर, धारा काढायची, वैरण घालायची, पेंड चारायची, गाया सोडायच्या इकडं मोकळ्या बाहेर काढायच्या.
हं, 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 हं. किती वर्षापासून हे व्यवसाय करताय तुम्ही?
आपण दोन हजार सतरापासून करतोय. आधी होता पण कमी, दोन तीन दोन तीन गाया होत्या.
साधारण सात एक वर्ष झालं तुम्ही.
करतोय आता.
बरं, मग आता नवीन शेतकऱ्यानं कशा पद्धतीने गाईचं म्हणजे संगोपन करावं किंवा मुक्त गोठा करावा का बंदिस्त करावं, तुम्हाला काय वाटतं बाबा, काय सल्ला द्यावा?
कसं आहे, मुक्त गोट्याचा एक नंबर आहे.
हं,
म्हणजे ज्याला जास्त गाय येते त्याला मुक्त गोठा म्हणजे कसं आहे, मजुराकोंड वाचतंय म्हणा, किंवा गया व्यवस्थित राहते त्या गायला कुठला ताणतणाव राहत नाही, तिच्या तिच्या मनानं मोकळी राहते, म्हणजे तिला कुठलं बंधन नाही.
हं, हं, हं. बरोबर. हं,
शीत बसू वाटली बसणार, तकडं उन्हात जा वाटली जाणार, हो असं आहे.
हं.
म्हणजे गायला दा तणाव कुठला राहत नाही तिला,
बरोबर. आता ही जी मुक्त गोठा आहे, हां, म्हणजे एकदम टवटवीत राहणार.
फ्रेश राहणार गाई, टवटवीत राहणार गाय.
ह्या मुक्त गोठ्याची साईज आणि ह्या मुक्त गोठ्याला एक साधारणपणे किती खर्च आला तुम्हाला?
ही आपण काय करतो मग केला माहिती आहे, गोटा बारका केला म्हणजे आपली शेणाची बचत होते.
हां.
म्हणजे मोठा गोटा केल्यावर कसा आहे, शान आपल्याला गावत नाही.
बर बर
म्हणजे आपल्याला जास्त मोठा गोटा केला तर शेणाकोंड आपला तोटा आहे.
बर.
शान म्हणा आता ही बारीक शान झालं, ही वाऱ्यानं उडून जाणार किंवा पवट्या शिते गाय हागली तर असं म्हणजे गोळा करायला आपल्याला त्रास, म्हणजे शेणाकोंड आपल्याला थोडा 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 होते.
हं.
म्हणून आपण काय केले, दोन तीन कप्प करायचं पण बारकं बारकं करायचं.
बर. आता अं, आजारपणाचं काय गायांचं?
आजारपणाचं काय आपलं तर आजारपणाचं म्हणजे काय नाही एवढं, म्हणजे तसं नॉर्मल काय तरी इली बिली म्हणा इकडे तिकडे पण कमी आहे.
हं.
गोट्यात मुक्त गोठा केल्यापासून एक पा सात सत्तर टक्के आजारपणाचं प्रमाणच नाही.
बरं, नव उद्योजकाला काय तुमचा सल्ला राहील?
नवीन काय लोकांच्यात नोकरी करण्यापेक्षा घरचा धंदा एक नंबर आहे.
बर.
कसं आहे, ही आपल्याला आता कामाला गेले तर कोणा हाताखाली करावं लागतंय, ही तसं हाल नाही.
हाताखाली. बरोबर.
ही आपला मालकी स्वतः मा स्वतः मालक आहे आपण.
बरोबर आहे.
उद्या आपल्याला काय कुठं दोन दिवस गावाला जावं वाटलं म्हणा किंवा काय बाहेर जावं वाटलं म्हणा, नोकरी म्हटल्यावर काय ती झाली दोन दिवस रजा म्हणा इकडं.
देत नाहीत राजा, बरोबर आहे. हं.
हां, मग हे आपले स्वतः मालकाच आहे हो.
हं.
मग
म्हणजे लोकांच्यात जाऊन नोकरी करण्यापेक्षा म्हणजे एका दिवशी रजा जरी पाहिजे असेल.
अहो लोकाय नोकरी करण्यापेक्षा दोन गाया सांभाळल्या तर ती नोकरी किती जास्त आहे.
होय.
हां,
हं, हं. बरं, आता दुधाला दर नसल्यामुळं बरेच म्हणजे म- गोठा असेल किंवा शेतकरी दुग्ध व्यवसाय इतकी त्रासले की ह्याला आता काय असा मार्ग निघेल किंवा ही दर किती असावा असं तुम्हाला वाटतं?
दर कमीत कमी एक पस्तीस तर पाहिजे, पस्तीस रुपये.
कमीत कमी. बरोबर.